आपले प्रश्न, आपल्या समस्या आणि आपली मतं यांना योग्य मंच देत सातत्यानं परखड मत मांडणारी आपली हक्काची वृत्तवाहिनी सी 24 तास. जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीनं सर्व हितचिंतकांच्या उदंड प्रतिसादामुळे 10 वर्ष यशस्वीरित्या पूर्ण केली आहेत आणि आता 11व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. सी 24 तास वृत्तवाहिनीला 10व्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या तमाम नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक वृध्देश्वर अर्बन मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी limited, Shrigonda. सर्व शाखा संगणीकृत, कोर बँकिंग सुविधा, SMS सुविधा, RTGS, NEFT, DD सुविधा, पेन्शन योजना, 1 लाख भरा आणि दरमहा 833 रुपये मिळवा. QR code सुविधा, मोबाईल बँकिंगची सुविधा, सोने तारण कर्ज 61,000 प्रति तोळे. वृध्देश्वर अर्बन मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी limited, Shrigonda. संस्थापक चेअरमन माननीय श्री विठ्ठलराव भाऊसाहेब वाडगे पाटील. कार्यालय पत्ता: ओम चैतन्य कॉम्प्लेक्स, पंचायत समिती रोड, तहसील कार्यालयासमोर, श्रीगोंदा. मुख्य कार्यालय श्रीगोंदा, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर.